नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये खूप साऱ्या कैऱ्या विकायला आलेल्या असतात आणि आपल्या झाडालासुद्धा खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या असतात. तर आज आपण कैरीचं मस्त असं चटपटीत एक पदार्थ बनवणार आहे, जो पदार्थ बनवून तुम्ही तुमच्या जेवणाची चव वाढवू शकता. आणि दुपारचे आपल्याला जेवण कमी जातं, तर अशा वेळेस चटपटीत पदार्थ असेल तर जेवणही जास्त जातं. तर अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक या झाल्याच पाहिजेत आणि शेअरसुद्धा करा. तसेच तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून हा व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ ज्या ज्या कमेंट्स असतात व्हिडिओ खाली त्या वाचायला खूप आवडतात आणि त्यानुसार नवीन नवीन सूचनासुद्धा मिळत असतात. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू, रेसिपी बनवायला सुरुवात करू. इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, या कैऱ्या आपल्याला सोलून घ्यायच्यात. यासाठी आपल्याला आता थोडासा मसालासुद्धा बनवून घ्यायचा आहे. एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा काळं मिरे आपल्याला घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम करून आपल्याला ते आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी खूप असं भाजायचं नाही आपल्याला, थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे गरम केल्याने मसाल्याचा जो स्वाद आहे तो आणखीन खुलतो. आता हे सर्व मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं दरदरीत असं आणि आता थोडा वेळ बाजूला घेऊ ठेवू, मिक्सरला फिरवून ते बाजूला ठेवू. आणि जे आपण आंबे घेतले त्याच्या आता साल काढून आपण त्याच्या फोडी करून घ्यायच्यात. हा पदार्थ बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता, याचा आस्वाद तुम्ही वर्षभर घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इथे जास्त प्रमाणात कैऱ्या घ्यायला लागतील. आता मी हा थोड्या प्रमाणात बनवते, कारण हा पदार्थ मी दर दोन ते तीन दिवसांनी बनवत असते ताजा ताजा, त्यामुळे मी थोड्या प्रमाणात तुम्हाला बनवून दाखवत आहे. यासाठी जर तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर कैऱ्या जास्त घ्या आणि जो मसालासुद्धा आपण बनवला आहे तो सुद्धा जास्त बनवायचा, तो काही खराब होत नाही. आणि आता आपण इथे कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरं मोहरी टाकून फोडणी आपल्याला इथे तयार करायची आहे. फोडणी थोडी तडतडून द्यायची आणि फोडणी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जे कैऱ्या आपण घेतल्यात त्या कैऱ्या टाकून चांगल्या अशा परतून घ्यायच्यात. कैऱ्या लगेच शिजतात, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते आणि अगदी दहा मिनिटांमध्ये ब बनणारी ही रेसिपी तुम्ही वर्षभर खाऊ शकता. इथे चवीनुसार आपल्याला थोडंसं तिखट मसाला टाकायचा आहे, म्हणजे मस्त असं तिखट गोड आंबट अशा तीन चार चवींचा ही आपले लोणचं तयार होतं आहे. याला तुम्ही लोणचं बनवू म्हणू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते नाव तुम्ही देऊ शकता. आणि इथे थोडासा गूळ आपण घेतला आहे अर्धी वाटी, तो गूळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता परत एकदा परतून घ्यायचं. चवीनुसार इथे मीठसुद्धा टाकायचं आहे, ती व्हिडिओ स्किप झाले. आता मीठ टाकून मस्त असं परतून घ्यायचं आणि याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की गुळाला मस्त असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हा जी कैरी आहे आपली ती चांगली मुरते आणि मस्त असं चटपटीत हे आपलं गोड आंबट असं लोणचं तयार होतं. आणि जो आता मसाला आपण तयार केला आहे तो मसाला इथे अगदी शेवटी टाकून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्मेल आहे तो टिकून राहतो. तर ही गट गोड आंबट तिखट अशा चटपटीत आंब्याचे लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.